काय करते ओवी मोबाईलमध्ये तू?
मम्मी खूप वैतागले.
का वैतागली तू?
पण मला माझ्या आजीचा मेसेज येतोय.
काय म्हणती आजी?
ओवी का बरं येत नाही तू पटकन?
असं म्हणतीये का?
हां.
मग तू काय तिला रिप्लाय दिला का?
रिप्लाय दिला मी.
काय म्हटलीस तू तिला?
ओवी लवकर ये.
असं म्हणती ती?
हां.
बापरे. बरं, मग तिला सांगितलं का तू? मेसेज टाकला का तू तिला, मी येणार आहे लवकर म्हणून?
टाकला होता मी, पण ती डिलीट केला.
डिलीट केला तिने?
हां.
अरे बापरे, तुला समजलं तिने डिलीट केलेला?
हां.
अरे बाप. मग आता तू फार वैतागली का?
हं.
जाऊ दे, तू कर तुझ्या आजीला फोन, सांग तिला फोन करून डायरेक्ट, आजी मी येणार आहे तुझ्याकडं, काही काळजी करू नको. लाव फोन.
हॅलो आजी, मी ओवी बोलते. काळजी करू नको, लवकर येते.
झालं बोलणं तुझं आजीबरोबर?
हं.
बरं, ओके. आता तरी ठीक आहे ना तू? आता खुश आहे ना?
हां.
आता नर्वस नाही आहे ना?
नाही.
ओके.